बॉलिवूडच्या झगमगत्या दुनियेत रोज अनेक घडामोडी घडत असतात. कोणी सेलिब्रेशन करत असतं तर कोणी आपल्याच घरात भीतीने राहत असल्याचे प्रकार अनेक वेळा समोर आले आहेत. कधी नैराश्यातून आत्महत्या तर कधी अचानक हार्ट अटॅकने मृत्यू, तर दुसरीकडे एका रात्रीतून सुपरस्टार हे आपण नेहमीच पाहत असतो. यातच आता प्रसिद्ध अभिनेत्री तनुश्री दत्ताने एक इंस्टाग्रामवर व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यात ती तिच्या जीवाला धोका असल्याचे सांगत आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये तिने कोणाचेही नाव घेतलेले नाही, तरी देखील माध्यमांशी बोलताना तिने थेट ज्येष्ठ अभिनेते nana patekar यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले आहेत. नेमकं प्रकरण काय आहे? नाना पाटेकरांचे नाव तनुश्रीने का घेतले? तिने कोणते आरोप नाना पाटेकरांवर लावले आहेत? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते news portal Time Maharashtra. Tanushree Dutta ही एक अभिनेत्री आणि मॉडेल आहे. तिने 2004 मध्ये मिस इंडिया स्पर्धा जिंकली होती. तनुश्री दत्ताचा जन्म 19 मार्च 1984 रोजी झाला. 2005 मध्ये तिने या चित्रपटाच्या माध्यमातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केले. 2018 मध्ये तिने #MeToo चळवळीमध्ये लैंगिक शोषणाचे आरोप करून खळबळ उडवून दिली होती. 2018 मध्ये तनुश्री दत्ताने #MeToo चळवळीमध्ये अभिनेता nana patekar यांच्यावर लैंगिक शोषणाचे आरोप केले होते. तिने nana patekar आणि त्यांच्यासह अनेक जणांवर आरोप केले होते आणि या आरोपांमुळे बराच वाद देखील निर्माण झाला होता. त्यानंतर आता पुन्हा एकदा बॉलिवूड अभिनेत्री तनुश्री दत्ताने नुकताच इंस्टाग्रामवर एक भावनिक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये ती काय म्हणाले ते पाहूया.
Guys, I'm being harassed in my own home. मुझे मेरे ही घर में परेशान किया जा रहा है. I just called the cops. परेशान होके मैंने पुलिस को कॉल किया, police I And they've asked me to come to the police station to launch a proper complaint. I'm going to probably go tomorrow, day after. I'm not well. मुझे इतना परेशान किया गया है पिछले 4-5 सालों में कि मेरी तबीयत खराब हो गई है. मैं कुछ काम नहीं कर पा रही हूँ. मेरा घर पूरा एकदम मेसी होके पड़ा हुआ है. I can't hire even maids because they planted maids in my house. And I had such a bad experience with maids coming in and stealing and doing all kinds of things. I have to do all my work. मेरे दरवाजे के बाहर आके लोग I'm being troubled in my own house. Please someone help me.
या संपूर्ण व्हिडिओमध्ये तनुश्रीने कोणाचेही नाव घेतलेले नाही. ती नेमकं कोणाविषयी बोलत आहे असा प्रश्न सर्वांनाच पडला असतानाच प्रसार माध्यमांशी बोलताना तनुश्री दत्ताने ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकरांवर गंभीर आरोप केले आहेत. नाना पाटेकर आणि गँग आपल्याला त्रास देत असल्याचा आरोप तनुश्रीने केला आहे. या व्यतिरिक्त तिच्या स्वतःच्याच घरात तिला मानसिक त्रासाला तसेच शारीरिक छळाला सामोरे जावं लागते असं तिने म्हटलं आहे. nana patekar आणि बॉलिवूडची माफिया गँग मिळून मला त्रास देते असे खळबळजनक वक्तव्य तनुश्री दत्ताने केले आहेत. तसेच नाना पाटेकरांचे गँगस्टरशी संबंध आहेत, मराठी माणूस म्हणून ते सहानुभूती घेत आहेत असा आरोपही तनुश्री दत्ताने केला आहे. मी शेअर केलेला व्हिडिओ म्हणजे ते माझं 4 ते 5 वर्षांचं फ्रस्ट्रेशन आहे. तुम्ही फ्रस्ट्रेशन म्हणा, राग म्हणा किंवा आणखी काही म्हणा, कारण गेल्या 4 ते 5 वर्षात माझ्यासोबत एवढ्या घटना घडल्या आहेत. काही लोकांचे, गुंडांचे मला फॉलो करणे, माझा विचित्र पद्धतीने छळ करणे. 2020 नंतर माझे जेवढे मोठे प्रोजेक्ट्स आहेत त्यातून मला सिस्टमॅटिकली बाजूला केलं गेलं, मला काम करण्यापासून रोखलं गेलं. माझे फोन, ईमेल हॅक केल्यामुळे त्यांना माझ्या सगळ्या गोष्टी समजत होत्या. माझं कुठेही काहीतरी काम होत होतं ते मध्ये येऊन ते सगळे बिघडवायचे. माझ्यासोबत लोकांच्या मनात उलट्या सुलट्या गोष्टी, भलत्याच गोष्टी पेरल्या. मला सगळ्यांपासून दूर केलं गेले असा खळबळजनक आरोप तनुश्री दत्ताने केला. पुढे बोलताना 2022 मध्ये मी उज्जैनला गेली होती, कारण माझ्याच घरात एक हाऊस हेल्पर प्लॅन केलेली. ती माझ्या जेवणात काहीतरी मिसळायची, त्यामुळे मी सारखी आजारी पडायची. तिला मी माझ्या घरातून कसं तरी बाहेर काढलं आणि मी पळून उज्जैनला गेली आणि तिथे जाऊन माझा अपघात घडला. अपघात का झाला? कारण मी ज्या रिक्षाने प्रवास करत होते त्याचे ब्रेक कोणीतरी फेल केले होते. त्यावेळी मला समजलं की मला कोणीतरी फॉलो करते. त्यांना सगळी माहिती होती मी कुठे जाते, काय करते. अपघातानंतर माझी अवस्था फारच खराब झाली होती. मी 2 ते 3 महिने आजारी होते. त्यानंतर मी हळूहळू ठीक झाले. मग ते पुन्हा त्रास देऊ लागले असं तनुश्री दत्ता म्हणाले. मी कुणाचं नाव तर घेत नाही, पण या सर्व गोष्टी माझ्यासोबत 2018 पासूनच सुरू झाल्या. 2018च्या आधी माझा कधीच अपघात झाला नव्हता. माझा कोणीतरी पाठलाग करतोय असा विचारही कधी केला नव्हता. प्रत्येक जण त्याचं कनेक्शन 2018च्या माझ्या आरोपांशी जोडतोय. nana patekar हा एकटा नाहीये, बॉलिवूडमधील माफिया गँग आहे जी या सगळ्या काया कर्तुतींमागे सहभागी आहे. त्यांना माझा प्रॉब्लेम असेलच ना. माफिया गँगमध्ये कोण कोण आहे हे मी सांगू शकत नाही, पण मी हे सांगते की सुशांत सिंह राजपूत सोबत ज्या ज्या गोष्टी घडल्या त्या सगळ्या गोष्टी माझ्यासोबत घडलेल्या आणि अजून घडत आहेत.
फरक फक्त एवढाच आहे की त्याचा मृत्यू झालाय आणि मी जिवंत आहे. आणि मी जिवंत आहे कारण मी सुशांत सिंह राजपूतची संपूर्ण केस वाचलेली, संपूर्ण केसचा अभ्यास केलेला. अजून एक मुलगी आहे पूजा मिश्रा, तिचे व्हिडिओ पहा. तसं तिला सगळ्यांनी वेडं ठरवलंय, पण तिच्या व्हिडिओमधल्या अनेक गोष्टींमध्ये तथ्य आहे असे देखील तनुश्रीने यावेळी सांगितले आहे. मी यांच्यावर #मीटूची केस फाईल केली होती. हे जे शैतानी वृत्तीचे लोक असतात, ज्यांचा अहंकार खूप मोठा असतो, ज्यावेळी यांना कोणी उघडं पाडत असेल त्यावेळी त्यांना ते सहन होत नाही, त्यामुळे त्यांना समोरच्याला संपवायचं असतं. मी ज्यावेळी तक्रार दाखल केली, पण इथे एक परप्रांतीय मरून जाईल, पण एक मराठी माणूस क्रिमिनल असला तरी सुद्धा पोलिसांचा सपोर्ट त्यालाच मिळतो, मंत्री सुद्धा त्यालाच सपोर्ट करतात. त्यामुळे त्याची हिंमत वाढली आणि त्याचा अहंकार वाढला. त्याच्या मनात आलं असेल, आता हिला मी चांगलीच अद्दल घडवतो, आता तर मी हिला संपवूनच टाकतो, असं तनुश्रीने माध्यमांशी बोलताना सांगितले. आता नाना पाटेकरांवर आरोप करताना tanushree dutta म्हणाली की तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, nana patekar अजिबात मोठा अभिनेता नाही. ज्यावेळी मी त्याच्यासोबत फिल्म केली त्यावेळी त्याच्याकडे एकही फिल्म नव्हती. निर्माते दिग्दर्शक माझ्याकडे भीक मागत आलेले की तुम्ही जर ही फिल्म केली तर फिल्म विकली जाईल. जर हा तेवढाच मोठा ॲक्टर असता तर त्यांना मला आयटम सॉन्गसाठी घ्यावं लागलं नसतं. फक्त कागदावर नाना पाटेकरांचं लेजेंडरी अभिनेता असल्याचं आहे, पण प्रत्यक्षात मात्र 2008 मध्ये त्यांच्याकडे फिल्म नव्हती. 2008 मध्ये मी सर्वात मोठी अभिनेत्री होती. त्यावेळी मला फक्त देशातच नाही तर जगभरातले लोक ओळखत होते. त्याचे तर 70च्या दशकात सिनेमे आलेले, त्यांना लीड रोलच्या हिशोबाने फक्त समांतर सिनेमे केलेले. मी लीड ॲक्ट्रेस होती आणि एक स्टार होती, त्यामुळे नाना पाटेकरने माझ्या स्टारडमचा वापर करून स्वतःचा करिअर उभा करण्याचा प्रयत्न केला. नाना पाटेकरांसोबत त्यावेळी कुणीच काम करायला तयार नव्हतं, कारण त्याचा स्वभाव फारच घाणेरडा होता. आता tanushree दत्ताने केलेल्या आरोपांवर नाना पाटेकरांनी अजून तरी कोणतेही अधिकृत वक्तव्य केलेले नाही. त्यामुळे nana patekar यावर काय वक्तव्य करतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल आता तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.